मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या मेंढपाळ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, इथं काल एक आमच्या वाड्यावर अशी घटना झाली. तर रातच्या मेंढ्या मेंढ्या चोरट्यांनी चोरून नेल्या. तर चोरून दुसऱ्या वावरामध्ये बांधून ठेवल्या होत्या. म्हणजे गाडी टाका टाकत होतं, टाकायसाठी बांधून ठेवल्या होत्या. वाड्यातून वाहत होतं, तेव्हा जाग आली, कुत्रे भुकले, जाग आली. तर मग तेव्हा पळून गेले ते चोरटे. तर तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ, मेंढ्या कशा बांधल्या होत्या त्यांनी.
चाकूने कापा, चाकूने कापा आणि तुरीची कुत्री गडी गडी कुत्री आली बरं का, तुरीत बी बघून घ्या.
राजा पहिला सोडा. पळून जाते.
हा सोडा सोडा बरं का. येतं कॅमिनी कशी घाबरून गेली.
काय साडी तर पण
सोडा इथल्या लोकांना का मीडिया करू द्या ना सोडा पटपट.
रुमाल रुमाल आणि बांधील ही एक पा.
चाकू पाय.
चाकू ना सोड ना. आयच्या पिच्चीत गाज. ऐ पुलाव पुलाव गाडी पुढे घ्या म्हणा साहेबला. ते पुलाव जो तशीच जाते. पुलाव जो चला.
गावात गाडी
चाकू नाही आहेत भाऊ.
हा
त्याला मोठ्या मोठ्या मेंढ्या काढल्या.
मग हो, ज्या बारीच काढता.
काढ काढते.
बांधलेले ना.
हा भाऊ, हे तर धरून राहते, सोडणार.
मित्रांनो, बघितला असेल तुम्ही व्हिडिओ, तर कशा मेंढ्या बांधल्या होत्या त्यांनी. तर मित्रांनो, आपल्यापाशी बी मेंढपाळा मेंढपाळांना सांगतो की सांभाळून जपत जावा, जागसूद निजत जावा. आता चोरट्यांचं काही खरं नाही राहिलं. काय मौनीची गोळी घालून देतात, जाग पण येत नाही, असे बी काय सांगतायत. तर मित्रांनो, आपल्या मेंढ्या नेमन सांभाळावर नेमन चारा, इथलं सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.